फक्त दररोज सकाळी असे करा आणि लक्ष्मी हसत हसत घरात प्रवेश करेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला असे वाटते का की तुमच्या घरात समृद्धी टिकून राहत नाही? तुम्ही आर्थिक अडचणींनी त्रस्त आहात का? पैसे येतात पण टिकत नाहीत का? जर होय, तर तुमच्या आयुष्यातील या परिस्थितीचे कारण वास्तुदोष असू शकते. पण काळजी करण्याची गरज नाही. वास्तुशास्त्र हा प्राचीन भारतीय विज्ञान आहे, जो आपल्या घरात आणि आयुष्यात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी दिशांचे, पंचतत्वांचे आणि संतुलनाचे महत्त्व सांगतो. जर घरातले वास्तुदोष योग्य प्रकारे दूर केले, तर माता लक्ष्मी स्वतः आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करतील. आज या लेखात आपण जाणून घेऊ की दररोज सकाळी कोणत्या गोष्टी केल्याने घरात धन, शांती आणि समृद्धी नांदेल. मग चला सुरुवात करूया. अध्याय 1. घराचा मुख्य दरवाजा, लक्ष्मीच्या स्वागताचा पहिला टप्पा. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे त्या घराचे हृदय असते. याच ठिकाणाहून ऊर्जा घरात प्रवेश करते. जर हा भाग वास्तूनुसार व्यवस्थित नसेल, तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. मुख्य दरवाजासाठी आवश्यक वास्तू उपाय. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. दरवाजावर स्वस्तिक किंवा ओमचे चिन्ह काढा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. दरवाजाच्या दोन्ही बाजूला आंब्याच्या किंवा केळीच्या पानांचे तोरण लावा, हे देवी देवतांना प्रसन्न करते. दररोज सकाळी मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडा, यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दरवाजासमोर घीचा दिवा लावा आणि हळद कुंकूने रांगोळी काढा, हे सौभाग्य आणि समृद्धी आणते. दरवाजावर लाल रंगाचा सुंदर कपडा किंवा बंधनवार लावा, हा शुभतेचा प्रतीक आहे. मुख्य दरवाजावर उलट्या दिशेने घोड्याची नाल लावा, यामुळे वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. कल्पना करा, जर तुमचा मुख्य दरवाजा पवित्र, आकर्षक आणि सकारात्मक ऊर्जा असलेला असेल, तर माता लक्ष्मी तुमच्या घरात का येणार नाहीत? अध्याय 2. सकाळची पूजा आणि ध्यान, दिवसाची सकारात्मक सुरुवात. ज्या घरात दिवसाची सुरुवात देवाच्या नावाने होते, तिथे नेहमी आनंद आणि समृद्धी राहते. सकाळच्या पूजेसाठी महत्त्वाचे वास्तू उपाय. सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तात उठण्याचा प्रयत्न करा. अंघोळ केल्यानंतरच पूजेला सुरुवात करा. घरातील मंदिरात दिवा लावा आणि उदबत्ती लावा. ओम मंत्र, लक्ष्मी स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामाचा जप करा. तुळशीला पाणी अर्पण करा आणि तिची प्रदक्षिणा घाला. घरात शंखनाद आणि घंटानाद करा. प्रत्येक शुक्रवार माता लक्ष्मीसमोर पांढरे फूल अर्पण करा. कपूर जाळून त्याचा सुवास घरभर पसरवा. हे छोटे उपाय तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणतील आणि तुमच्या दिवसाची सुरुवात आनंदाने होईल.
अध्याय 3. स्वयंपाकघराचे वास्तू, समृद्धीचे मूळ स्थान. स्वयंपाकघर हे धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. स्वयंपाकघरासाठी आवश्यक वास्तू उपाय. स्वयंपाकघर नेहमी पूर्व किंवा आग्नेय दिशेला असावे. स्वयंपाक करताना तोंड पूर्व दिशेला असावे. रात्री झोपण्यापूर्वी सर्व भांडी धुवून ठेवावीत. स्वयंपाकघरात तुळशीचे रोप ठेवा. धान्याचे डबे नेहमी भरून ठेवा. चांदीच्या भांड्यांचा उपयोग करा. स्वच्छ आणि व्यवस्थित स्वयंपाकघर म्हणजे समृद्धीचे प्रवेशद्वार आहे. अध्याय 4. वास्तुदोष आणि त्यांचे निवारण. जर तुमच्या घरात सतत काहीतरी वाईट घडत असेल तर ते वास्तुदोषामुळे असू शकते. सामान्य वास्तुदोष आणि त्यांचे परिणाम. घरातील अंधारे कोपरे नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असल्यास घरात अशांती राहते. झोपण्याच्या खोलीत आरसा समोर असल्यास मानसिक तणाव वाढतो. स्वयंपाकघर आणि बाथरूम शेजारी असल्यास आरोग्यावर परिणाम होतो. वास्तुदोष निवारण. अंधाऱ्या कोपऱ्यात दररोज दिवा लावा. मुख्य दरवाजासमोर गणपतीची मूर्ती ठेवा. झोपताना आरसाचे प्रतिबिंब बिछाण्यावर पडू नये. बाथरूम स्वच्छ ठेवा आणि नेहमी दरवाजा बंद ठेवा. जर तुम्ही हे उपाय अवलंबले तर तुमच्या घरातील सर्व दोष दूर होतील आणि सकारात्मकता वाढेल. अध्याय 5. धन आणि समृद्धी टिकवण्यासाठी खास उपाय. फक्त पैसे मिळवणे महत्त्वाचे नाही, ते टिकवणे आणि योग्य ठिकाणी वापरणेही तितकेच महत्त्वाचे आहे. धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी उपाय. घरात कासवाची मूर्ती ठेवा. तिजोरी नेहमी दक्षिण भिंतीलगत ठेवा. प्रत्येक पौर्णिमेला चंद्राला दूध अर्पण करा. श्री यंत्राची स्थापना करून नित्यपूजन करा. घरात पाण्याचा प्रवाह सुरळीत ठेवा. हे उपाय केल्याने धनसंपत्ती वाढेल आणि कधीही आर्थिक संकट येणार नाही. निष्कर्ष: माता लक्ष्मीला घरात आमंत्रित करा. जर तुम्हाला माता लक्ष्मीचा सतत आशीर्वाद हवा असेल तर हे वास्तू नियम पाळा. दररोज सकाळी या गोष्टी केल्याने तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येईल. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा आणि शुभ चिन्हे लावा. सकाळी देवाची पूजा आणि ध्यान करा. स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि योग्य दिशेत असू द्या. वास्तुदोष टाळा आणि सकारात्मक ऊर्जा वाढवा. लवकरच तुम्हाला लक्ष्मी मातेची उपस्थिती जाणवेल आणि तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढेल. जय माता लक्ष्मी.